शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहोत आपण आपल्या झेंडू प्लॉटमध्ये. आपण आता जवळजवळ हे चौथं पाणी आपण झेंडूला देतोय, चौथं म्हणण्यापेक्षा तिसरं. तर हे तिसरं पाणी आता आपल्या झेंडूला चालू आहे. झेंडू जो आहे आपण साधारण 15 ते 17 फेब्रुवारी दरम्यान लावलेला आहे आणि आज जवळजवळ आपला झेंडू जो आहे हा 40 दिवसाचा झालेला आहे. तर तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल की आपल्या झेंडूला जे आहेत फुटवे वगैरे अतिशय चांगले आहेत, व्यवस्थित आहेत. थोडेफार काही ठिकाणी नॉर्मल वाढ कमी आहे, कारण पहिली गोष्ट ही जमीन पूर्ण फ्लोच्या पाण्यावर आहे, डिपेंड आहे. पाणी कमी असल्यामुळं पाण्याचं नियोजन थोडंसं मागं पुढं होतं, पण तरीसुद्धा पीक जे आहे अतिशय चांगलं आहे. पण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी काही माहिती सांगणार आहे की ज्या माहितीमुळं तुम्हाला निश्चित स्वरूपात पिकाच्या वाढीवर परिणाम झालेला पाहायला मिळेल आणि उत्पन्नावर सुद्धा त्याचा इफेक्ट तुम्हाला झालेला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर झेंडू शेतकरी असाल आणि तुम्ही जर झेंडू करत असाल तर नक्कीच हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण असेल. त्यासोबतच चॅनलवर भरपूर सारी अशी काही माहिती आहे जी तुमच्या फायद्याची आहे. त्यामुळं आपल्या Green gold Agri चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे जेव्हा जेव्हा व्हिडिओ माझा अपलोड होईल तेव्हा तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे कळेल. तर आज आपला जो प्लॉट आहे हा आहे कल्प सीडचा येलो टॉल. आता हा जो जवळ आहे जवळजवळ आपला 40 दिवसाचा प्लॉट जो आहे हा पूर्ण झाला आहे, 35 ते 40 दिवसाच्या दरम्यान आहे. आता तुम्ही पाहू शकता की याला इथं जे आहे तर या कळ्या सुरू झाल्यात, पण सध्या परिस्थिती अशी की वाढ जी आहे ही अजून चांगली झाली पाहिजे किंवा वाढीवर त्याचा चांगला परिणाम असायला पाहिजे. मग त्यासाठी आपल्याला काय करायचं, तर ज्या काही नवीन कळ्या आलेल्या आहेत, आता ही पाही कळी जी आहे तर ह्या कळ्या ज्या आहेत या अशा पद्धतीनं आपल्याला काढून घ्यायच्यात. ह्या कळ्या ज्या आहेत ह्या जर आपण काढल्या तर काय होणार आहे, तर जी फुटव्यांची वाढ आहे ही चांगल्या प्रमाणात होते, हाईटसुद्धा चांगली तयार होते आणि परिणामी पुढच्या वेळी आपण ज्यावेळेस प्लॉट आपला साधारण 55 दिवसाच्या दरम्यान जातो त्यावेळेस आपल्याला चांगल्यापैकी फुलं लागलेली दिसतात आणि हार्वेस्टिंगसुद्धा आपलं पुढच्या 5 ते 10 दिवसामध्ये सुरू होतं. तर हे फक्त एकच काम आपल्याला करायचं आहे, ज्याच्यामध्ये फक्त जे नवीन नवीन पहिली कळी येते, पहिली एक किंवा पहिल्या 2 ते 3 या कळ्या ज्या आहेत तर या आपल्याला काढायच्यात. मग यामुळे काय होतं की प्लॉटची हाईट वाढते, फुटव्यांची संख्या पण वाढते आणि फुटवे लांबतात सुद्धा. फुटवे लांबल्यामुळे काय होतं की फुलांची जी काही संख्या असते एका फांदीवर तर तीसुद्धा काही प्रमाणात वाढते. परिणामी जर आपल्याकडे एक पूर्ण 1 एकरचा प्लॉट असेल तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला चांगल्यापैकी ॲव्हरेजमध्ये फरक पडतो. तर ह्या गोष्टीमुळे आपला चांगला फायदा होतो. त्यासाठी काय करायचं आहे, तर फक्त आणि फक्त नवीन आलेल्या ज्या कळ्या आहेत तर या काढायच्यात आणि टाकून द्यायच्यात. बस एवढंच एक काम आहे ज्याच्यामध्ये तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं उत्पन्न वाढवू शकता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. त्यासोबतच हा आपला झेंडूचा प्लॉट आहे.
पूर्ण रेसिड्यू फ्री, म्हणजे रेसिड्यू फ्री म्हणण्यापेक्षा याला काही आपण खाणार नाही आहोत, पण अजूनही कोणतेही पेस्टिसाइड्स याच्यावर वापरलेलं नाही आहे, एकही फवारणी झालेली नाही आहे, कोणतं बेसल डोस नाही आहे आणि तरीसुद्धा एक साधारणतः 18 ते 21 फुटव्यांपर्यंत याची वाढ आहे आणि ज्याचे आपण आता कळी काढणं चालू केलेलं आहे. एकंदरीत कोणतीही समस्या सध्या जाणवत नाही, त्यामुळं मी शक्यतो तुम्हाला सांगताना नेहमी सांगत असतो की उन्हाळी झेंडू जो आहे त्याच्यावर तुम्ही जास्त फोकस करा, कारण तुम्ही उन्हाळा जर सोडला तर प्रत्येक मोसममध्ये किंवा प्रत्येक ऋतूमध्ये तुम्हाला समस्या जाणवणार म्हणजे जाणवणार. परंतु उन्हाळा एक असा टप्पा आहे की ज्या टप्प्यामध्ये तुम्हाला चांगलं उत्पन्न मिळतं, रेट काही ठिकाणी कमी मिळतो. आता आमच्याकडं रेट खूप चांगला मिळतो, त्यामुळं आम्हाला उन्हाळी परवडतं, कारण पाणी थोडंसं कमी बजेटमध्ये लागतं. जर 2000 झाडं जर लावले तर अगदी आरामात 500 ते 1000, 1200, 1500 रुपयापर्यंत अगदी आरामात घरी घेऊन जाऊ शकतो. त्यामुळे एक कॅश क्रॉप जे आहे हे व्हेजिटेबल्सपेक्षा हे फ्लावर जे आहे अतिशय प्रॉफिटेबल आहे आणि चांगलं आहे. तर एक वेळ पुन्हा सांगतो, ही जी व्हरायटी आहे ही आहे कल्प सीड्सची येलो टॉल, जी अतिशय चांगली आहे. मागच्या वर्षी पण लावली होती, मागच्या वर्षीसुद्धा 40, 35, 30 रुपये रेट, म्हणजे सरासरी 35 रुपये रेट मिळाला आणि त्यावेळीसुद्धा चांगले पैसे झाले, म्हणून पुन्हा एकदा लावला आहे. जागा नव्हती रिकामी, परंतु अर्धा एकर जी आहे ही पूर्ण शिल्लक होती, म्हणून परत 2200 रुपये लावलेत आणि पुन्हा एकदा वेगळ्या पॅटर्नमध्ये लागवड केली आणि जी ओपनमध्ये लावली, म्हणजे कोणताही शेतकरी सहज करू शकतो अशा पद्धतीनं लागवड आहे. मल्चिंगवरची लागवड आणि ओपन प्लॉटवरची लागवड याच्यामध्ये फारसा काही फरक मला जाणवणार नाही, फार तर एक 5-6 कळ्या जास्त लागलेल्या दिसतात, याच्या पलीकडे फरक नाही. त्यामुळं ओपन प्लॉटवर जर तुम्हाला करायचं असेल, म्हणजे कमी खर्चाचं नियोजन करायचं असेल, तर ही व्हरायटी तुमच्यासाठी अतिशय चांगली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.